नमस्कार सर्वांना आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षकांनी शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत शाळेचे नाव दिले आहे नोबल पोदार लर्न स्कूल अमरनेर वॉक इन इंटरव्ह्यू प्रत्यक्ष मुलाखत स्कूल रिक्वायर्स फॉलोईंग स्टाफ शाळेला खालील स्टाफची आवश्यकता आहे सिरियल नंबर डेसिग्नेशन क्वालिफिकेशन सिरियल नंबर वन डेसिग्नेशन पदाचे नाव किंवा हुद्दा प्रिन्सिपल प्राचार्य क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता किंवा शैक्षणिक अर्हता पी एच डी एम एम एस सी बी एड म्हणजेच एम ए बी एड पी एच डी किंवा एम एस सी बी एड पी एच डी ही शैक्षणिक पात्रता आहे प्रिन्सिपल या पदासाठी त्यानंतर आहे सिरियल नंबर टू डेसिग्नेशन हुद्दा किंवा पदाचे नाव इंचार्ज क्वालिफिकेशन पोस्ट ग्रॅज्युएट स्नातकोत्तर कॉमाय एम बी ए कॉमा एम सी एम त्यानंतर आहे सिरियल नंबर थ्री डेसिग्नेशन टीचर्स शिक्षक या पदाची नेमणूक करण्यात येत आहे क्वालिफिकेशन डिग्री ऑब्लिक डिप्लोमा डिग्री चालेल किंवा डिप्लोमा चालेल त्यानंतर सिरियल नंबर फोर डेसिग्नेशन ए सी डी क्लर्क या पदाची भरती करण्यात येत आहे क्वालिफिकेशन बी कॉम ऑब्लिक एम बी ए त्यानंतर आहे सिरियल नंबर फाईव्ह पदाचे नाव पी आर ओ क्वालिफिकेशन एम बी एम पी एम एम एस डब्ल्यू त्यानंतर आहे सिरियल नंबर सिक्स डेसिग्नेशन पियून क्वालिफिकेशन टेन्थ पास मॅट्रिक उत्तीर्ण इन्फॉर्मेशन सूचना टाईम मॉर्निंग टेन ए एम टू वन पी एम तर मुलाखतीचा वेळ दिला आहे सकाळी दहा वाजेपासून दुपारचे एक वाजेपर्यंत ॲड्रेस दिला आहे गलवाडे रोड पोस्ट अमरनेर डिस्ट्रिक्ट जळगाव फोर टू फाईव्ह फोर झिरो वन मोबाईल नंबर संपर्क क्रमांक दिला आहे पहिला संपर्क क्रमांक एट डबल सिक्स एट फोर वन सिक्स थ्री एट थ्री आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे एट डबल सिक्स एट फोर वन टू सेवन टू थ्री जाहिरात क्रमांक दोन श्री शांतीलाल बळजाते चॅरिटेबल ट्रस्ट एस बी जैन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी मॅनेजमेंट अँड रिसर्च नागपूर अँड अॅटॉनॉमस इन्स्टिट्यूट ॲफिलिएटेड टू आर टी एम नागपूर युनिव्हर्सिटी ॲड्रेस दिला आहे नियर जैन इंटरनॅशनल स्कूल कडमेश्वर रोड नागपूर डबल फोर वन फाईव्ह झिरो वन मोबाईल नंबर संपर्क क्रमांक दिला आहे नाईन सेवन सिक्स फोर फाय झिरो एट वन सिक्स झिरो दुसरा संपर्क क्रमांक आहे नाईन एट टू थ्री टू वन एट थ्री एट झिरो तर मित्रांनो या ठिकाणी एस बी जे एन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी मॅनेजमेंट अँड रिसर्च नागपूर या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे ॲड्रेस संपर्क क्रमांक दिला आहे वॉक इन इंटरव्ह्यू नॉन टिचिंग स्टॉप नॉन टिचिंग स्टॉपकरता प्रत्यक्ष मुलाखत घेतली जात आहे किंवा घेतली जाणार आहे ऑल हॅपिनस डिपेंड्स ऑन करेज एंड वर्क पदाचे नाव नेम ऑफ पोस्ट क्वालिफिकेशन अँड स्किल पदाचे नाव हार्डवेअर अँड नेटवर्किंग असिस्टंट क्वालिफिकेशन अँड स्किल डिप्लोमा चालेल किंवा आय टी आय हॅविंग गुड कम्युनिकेशन स्किल्स अँड कॉम्प्युटर प्रोफिशियन्सी विथ मिनिमम थ्री इयर्स ऑफ रिलेवंट एक्सपिरियन्स तर दिलेल्या शैक्षणिक पात्रतेबरोबर किमान तीन वर्षाचा किंवा कमीत कमी तीन वर्षाचा अनुभव किमान तीन वर्षाचा अनुभव संबंधित क्षेत्रात असणे आवश्यक आहे तर पदाचे नाव लॅब असिस्टंट इलेक्ट्रिकल इंजिनियर क्वालिफिकेशन ऑब्लिक स्किल्स डिप्लोमा ऑब्लिक आय टी आय इन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग हॅविंग गुड कम्युनिकेशन स्किल अँड कॉम्प्युटर प्रोफिशियन्सी विथ मिनिमम थ्री इयर्स ऑफ रिलेवंट एक्सपिरियन्स तर या ठिकाणीसुद्धा डिप्लोमा चालेल किंवा आय टी आय चालेल इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये आणि गुड कम्युनिकेशन स्किल कॉम्प्युटर प्रोफिशियन्सी असायला पाहिजे आणि किमान तीन वर्षाचा संबंधित क्षेत्रात क्षेत्राचा अनुभव असायला पाहिजे त्यानंतरचे पद आहे पदाचे नाव ऑफिस असिस्टंट क्वालिफिकेशन किंवा स्किल्स कॅन्डिडेट विथ रिलेवंट वर्क एक्सपिरियन्स संबंधित वर्क एक्सपिरियन्स असणे आवश्यक आहे गुड कम्युनिकेशन स्किल्स प्रोफिशियन्सी इन इंग्लिश टायपिंग अँड स्ट्रॉंग कम्युनिक सॉरी स्ट्रॉंग कम्प्युटर स्किल्स त्यानंतर आहे पदाचे नाव अकाउंट असिस्टंट क्वालिफिकेशन ऑब्लिक स्किल कॅन्डिडेट विथ रिलेवंट वर्क एक्सपिरियन्स नॉलेज ऑफ टॅली संबंधित क्षेत्राचा अनुभव आणि टेलिजन ज्ञान असणे आवश्यक आहे किंवा नॉलेज पब्लिक अकाउंटिंग सॉफ्टवेअर अँड प्रोफिशियन्सी इन एक्सेल तर ही शैक्षणिक पात्रता आहे आणि अनुभव किंवा स्किल अकाउंट असिस्टंट या पदासाठी इन्फॉर्मेशन सूचना इंटरव्ह्यू डेट मुलाखतीची तारीख दिली आहे नाईन फेब्रुवारी टू थाउजंड ट्वेंटी सिक्स मंडे टाईम एलेवन ए एम तर या ठिकाणी मुलाखतीची तारीख दिली आहे नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दिवस आहे किंवा वार सोमवार नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला मुलाखत घेतली जाणार आहे आणि मुलाखतीचा वेळ दिला आहे टाईम ए एम सकाळी अकरा वाजता तर ही होती मित्रांनो सॉरी प्रिन्सिपल पब्लिक सेक्रेटरी तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद